भारताच्या वैभवशाली सांस्कृतिक वारशासंदर्भात जागृती करण्याचं काम स्वामी विवेकानंदांनी केलं. तसंच अध्यात्मिकता, समन्वय आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा असणारी भूमी म्हणून जगभरात भारताची प्रतिमा उच्च स्तरावर नेऊन ठेवण्याचं कामही स्वामी विवेकानंदांनी केलं. म्हणूनच आजच्या काळातही त्यांचे विचार प्रभावी ठरतात, असं व्याख्याते अरुण कुलकर्णी यांनी सांगितलं. मंगळवार पेठेतील श्री स्वामी विवेकानंद आश्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील मंगळवार पेठेतल्या तुकाराम माळी तालीम नजीकच्या जागेत श्री स्वामी विवेकानंद यांनी भेट दिली होती. त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या जागेवर आश्रम बांधण्यात आलाय. या निमित्तानं दरवर्षी स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन होतं. आज विवेकानंदांच्या जयंतीचं औचित्य साधून आश्रमातील त्यांच्या प्रतिमेचं पूजन माजी आमदार जयश्री जाधव, माजी नगरसेवक संभाजी जाधव यांच्या हस्ते आणि तुकाराम माळी तालमीचे अध्यक्ष शिवाजी पोवार, आश्रमाचे अध्यक्ष आनंदराव पायमल, किरण अतिग्रे, चंद्रकांत देसाई, कृष्णात बोडके, विश्वस्त तानाजी पोवार, किशोर टिपुगडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. महिलांच्या हस्ते पाळणा पूजन झालं. या निमित्त झालेल्या व्याख्यानात अरुण कुलकर्णी यांनी स्वामी विवेकानंद यांचं बालपण आणि तरुणपणातील कार्याविषयी माहिती दिली. संपूर्ण जीवनभर भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्माची पताका फडकवत ठेवण्याचं काम स्वामी विवेकानंद यांनी केलं. शिकागो इथल्या धर्मपरिषदेच्या व्यासपीठावरून त्यांनी वेद, वेदांत आणि उपनिषद यावर दिलेलं व्याख्यान गाजलं. परिणामी भारत मातेला पुन्हा वेगळ्या उंचीवर ठेवण्यासाठी तरुणांमध्ये प्रेरणा निर्माण करण्याचं काम विवेकानंद यांनी केल्याचं अरुण कुलकर्णी यांनी सांगितलं. शालेय विद्यार्थी आणि परिसरातील नागरिकांना सात्विक प्रसादाचं वाटप करण्यात आलं.